आता तुम्ही सांगा राजा, अशा त्वांच्या वाफा दवडणारे वीर तिथंच ठेचून सरळ करायला हवं का नाही?
एकूण तळ कोकणाची मोहीम स्वराज्यासाठी चांगलीच यशस्वी झाली म्हणायची.
वय वय आवसाहेब, राजांनी सावता बसरू पत्तूर मुलक मारला. कोकणची माणसं आपलीशी केली. राज दर्यावर ठाणं उभारायचं काय बाई उगाच सांगत होता.
ते नंतर. आऊसाहेब, तान्हाजीराव तलवारी इतकीच योजनाही तिखट राबवू शकतात हे त्यांनी संगमेश्वराच्या मोहिमेत दाखवून दिलं बरं. पण आता पुरे, आम्ही त्यांना मावळा म्हणून रजा द्यायचं ठरवलंय.
आ,
राज,
आमचं काही चुकलं का राज?
नाही नाही, चुकलं आमचंच. आता ती चूक दुरुस्त करायला हवी.
काय रे ताना, काय चूक केली?
म्या काही नाही केलं मामा.
नाही, आम्ही सांगतो, आम्ही सांगतो काय चूक झाली ते.
राज,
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 गुणाजी, तान्हाजीराव, आम्ही स्वतःच्या हातांनी ही रत्नजडीत तलवार तुमच्या कमरेला बांधली. आता आम्हाला सांगा, याचा मायना काय झाला?
काय की बुवा.
अहो, म्हणजे तुम्ही आता सरदार राहिला नाहीत. आजपासून तुम्ही सुभेदार झाला. सुभेदार तान्हाजीराव मालुसरे.
राज.
राज गेला आग्र्याला, तरी तर सिंधुदुर्गाचं काम चालूच. सिंधुदुर्ग किती बांधून झाला या ते बघाया गेलं तानाजीराव. तवर राज परत बी आलं. राज परत आल्यालं इंदलकरांना माहितीच नव्हतं.
अरे पण त्या बी पद्धतीला हायत की तोफा लावलेल्या आहे. होय होय बरोबर.
या भीतीच्या मागं बी आहेत. हा
आणि तिथनच मारा होऊ शकतोय बघा.
हा.
इंदलकर,
हा
हो इंदलकर, मालुसरे.
सवता मोरोपंत.
हा
अहो हे पहा, राजांनी स्वतः जातीनं तुमच्यासाठी हा खलिता धाडलाय.
माझ्या पा
होय.
आव मग वाचा की.
हो वाचतो की. सकल लक्ष्मी अलंकृत हिरोजी इंदलकर सुभेदार इमारत खाते. प्रति श्री शिवाजी राजेकृत अनेक रामराम. मुघलाच्या कारावासातून स्वयत्ने सुटून येताक्षणी पुशिले की सिंधुदुर्गाचे वृत्त कैसे? उत्तर जे ऐकिले त्या गुणे डोळा आसू दाटिले. वर्तमान विदित जाहले की आम्ही ये देशी नसता तुम्ही ऋण काढून किला बांधिला, हयगय होऊ दिली नाही. इकडील अवघे लागे लागताच आम्ही समक्ष येऊन सिंधुदुर्गाचे अवलोकन करू. मर्यादेयं विराजते.
वाह.
सुभेदार, राजा आग्र्याला असताना किल्ला बांधाय आम्ही कर्ज काढलं, हे तुम्ही राजासनी सांगितलं ना?
नाही बा. पर तुम्हासनी सांगू का इंदलकर, आपलं मावळं सौराज्यासाठी काय काय करत्यात ते धन्यासनी आपसुक कळतंय बघा.
सुभेदार,
इंदलकर,
सुभेदार घ्या, मला जायला हवं. बरंच काम बाकी आहे गडावं. धनी यायच्या आत मला समत पुरं करायला पाहिजे. हनुमंताचं राऊळ बाकी आहे, 2-3 इमारती बाकी आहेत. लय काम बाकी आहे, लय काम बाकी आहे. धनी यायच्या आत सगळं समजून म्हणजे कसं, चला, लय काम बाकी आहे.
हे असं अवचित बडबडत का निघून गेले इंदुलकर?
राजा यायच्या आधी समद तयार ठेवलं का इंदलकर मोकळे. समद्या इमारतीन जिन्सांसकट किल्ला राजांच्या हवाली केला का इंदलकर जातील मालवण सोडून. सौराज्यासाठी असं काम करायचं असतंय बघ. एवढी सोन्याची दारका उभवली इंदलकरांनी, पर तिळभर दिकून गर्व नाही का मोह नाही बघ. राजांनी सांगितलेली कामगिरी संपली का समज सौराज्य देवाच्या चरणी वाहून मोकळं व्हायचं. भले इंदलकर भले.
ठेव. तू सासूबाईंना काय हवं न ग ते बघ, म्या बघते पाहुण्यांकडं. दाखल्या जाऊ बाई, तुम्ही थांबा इकडं.
वहिनी साहेब ते
दाखले भाऊजी.
म्हणजे सूर्याजीराव.
हा, त्यांच्या कारभारीने.
हा, असं असं.
हा सर, बरोबर बरोबर.
हा, सुरू करा.
वय वय.
आव.
आता काढ की, कसं खाणार मग?
हा ठीक.
हा?
पर भाऊजी कसं काय येणं केलं?
ते सांगतो, पर आधी तुम्ही एक सांगा वहिनी साहेब, ओळखलत कसं?
अव कुठं काय वळखलं नाही म्हणून तर कट्यार चालवली. ते बरं का ह्यांनी आई भवानीचं नाव घेतलं, नाही तर काय अकृत घडलं असतं माझ्या हातून, माय भगवती जाणो. पर अजून बी तुमची नावं कुठं ठावं आहेत मला.
आणि मग आम्ही दोघं जर गनिम असलो तर? हा
धाकल्या जाऊ बाई, रायबाच्या तलवारीची धार काढून झाली का बघा हो.
वय
असेल की एवढ्या वेळात काढून झालीच असेल, कशाला हो का? पर वहिनी साहेब शेब्बास आहे तुमची. नाही म्हणजे बाकी कोणाला कळू बी दिलं नाही तुम्ही आम्ही दोघं कोण होते. हा
आता शेब्बास कसली, इतकी साल धन्यांबरोबर संसार करून तुमच्यासारख्या माणसांच्या जीवाचं मोल कळलं नाही तर हा संसार माणसांचं कुठं?
ते झालंच वहिनी साहेब. पण मला सांगा, सुभेदार कधी येणार आहेत?
ते आमच्या रायबाचं लगीन काढलंय नव.
होय का? हा
हा, म्हणून देवाला अवतान द्या आणि इडा ठेवाया गेल्या ती.
पण म्हणजे कुठं?
आता पहिलं जातील जेजुरी गडाव खंडोबाला, आणि मग जातील राजगडाव शिवाजीराज आणि आऊसाहेबांना. आता ते बी आपल्या समद्यांचं कुलदैवतच हाय म्हणायचं की.
हा बरोबर, अक्षी बरोबर.
वहिनी साहेब, थाळा झाला की आम्ही निघतो.
हा
हा.